इंद्रायणीचं पसायदान. तीस एप्रिल. मी विकृती बोलते. लेखक डॉक्टर संतोष मोतीराव मुळावकर. अभिवाचक प्राचार्य अपर्णा चन्नावार. मी विकृती. माझा जन्म प्रकृतीनंतरचा. प्रकृतीच्या संस्कृतीकरणात मी तशी दुर्लक्षितच होते. देवळाबाहेरच्या खेटरागत माझी गत होती. पण संस्कृतीच्या मक्तेदारांचे देह देवळात होते, तरी चित्त माझ्यातच होते. म्हणून संस्कृतीपेक्षा अधिक वेगानं मी फोफावत राहिले. एखाद्या संसर्गजन्य रोगासारखी प्रत्येकाला पछाडत राहिले. माझ्या इतकं स्वार्थी दुसरं कुणीही नव्हतं, नाही आणि नसेल. हे सगळं जग मला माझ्यासाठीच हवं आणि माझंच गुलाम हवं. या जगाला मी अनेकदा गुलाम केलं. माझ्या गुलामगिरीत डोकं वर काढणाऱ्या स्वातंत्र्याचा शिरच्छेद केला. त्या स्वातंत्र्याच्या धडावर पुन्हा डोकी उगवलीच. पण मी ती डोकी धडावेगळी करत राहिले. डोक्यांवेगळ्या धडांना तोडलेल्या डोक्यांकडे जाता येऊ नये म्हणून धडाचे पाय तोडत राहिले. पण ते तुटके पायही चालत राहिले. मला हे पायांचं चालणं मुळीच चालत नाही. इथे मला विचारूनच माझ्यासाठी चाललं पाहिजे. माझ्यासाठीच मला विचारून जगलं पाहिजे आणि मेलं पाहिजे ते केवळ माझ्यासाठीच. हवेतले श्वाससुद्धा मलाच विचारून घेतले पाहिजेत. इथल्या श्वासाश्वासावर माझंच नाव आहे. मला न विचारता शुद्ध मोकळे श्वास घेणाऱ्यांना पुन्हा एकदा गॅस चेंबरमध्ये कोंबा आणि घ्या म्हणावं विषारी श्वास. त्या श्वासातल्या विषारी इंगळ्यांच्या दंशांनी गुदमरा आणि मरा. माझ्या साम्राज्याला शह देणारे असेल मेलेच पाहिजेत गुदमरून गुदमरून. मला फक्त माझ्या विकृतीचं साम्राज्य हवं. इथं सगळं विकृत असायला हवं. विकृत आचार, विकृत उच्चार आणि विकृत विचार. अर्थात मला विचारूनच विकृत विचार करायचा. सद्विचार करायचा नाही कोणीच. सद्विचार संस्कृतीला जन्म देतो. संस्कृती विवेक देते. विवेकानं क्रौर्य नेभळट बनतं, धांदरट भित्रं बनतं. धांदरट क्रौर्याला संस्कृतीचे पाईक गुलाम बनवतात. त्याची वाटेल तशी अवहेलना विटंबना करतात. बघा, तो विवेक पुन्हा एकदा क्रौर्यावर अहिंसेनं आक्रमण करतोय. त्या अहिंसेला हिंसेनं मारा. तिचं दफन करू नका. ती पुन्हा पुन्हा जमिनीतून उगवत राहते. तिचं दहन करू नका. पंचत्वात विलीन झाल्यावर ती पावसाबरोबर रिमझिमत खाली येते. हा इतिहास आहे इथला. हे कोणतं नवीन तत्त्व पुन्हा डोकं वर काढतंय? तत्वापाठोपाठ ती सत्वाची, स्वत्वाची, सत्याची पिलावळ येत आहे. छाटून टाका ती तत्वांची डोकी. शिरच्छेद करा तत्वांचा. आसमंताला भेदरून टाकणारं बिकट हास्य करीत ह्याच क्रौर्याच्या रूपात रूपानं मी पुन्हा पुन्हा इथं क्रौर्य कर्म कर्माच्या माध्यमातून येत राहिले. तत्वांचा शिरच्छेद होत राहिला. तत्वांना गॅस चेंबरमध्ये गुदमरून मारणारा हिटलर हे माझं आवडलेलं रूप. या हिटलरने तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला आत्महत्या केली. पण त्या हत्येनं माझी हत्या झाली नाही. मी अशी संपणारी नाहीच. मात्र एक सांगते, मी जर तुम्हाला नको असेल तर तुमच्यातला ऋषी, मुनी, बुद्ध, तीर्थंकर, पैगंबर, येशू जपा. मला संस्कृतीत परिणत करणारे सामर्थ्य फक्त त्यांच्या विचारात आहे.